ऐकलं का? स्वारींना एक सुचवायचं होतं.
बोल ना.
भाऊजी आता मॅट्रिक पास झाले.
हो ना, तात्यानं आपल्या घराण्याचं नाव अधिक उज्ज्वल करावं, खूप शिकावं असंच मलाही वाटतं. त्यासाठीच तर मी त्याला.
पण मला काय वाटतंय सांगू का?
अगं बोल ना.
भाऊजींनी शिकावं, मोठं व्हावं, पण तत्पूर्वी दोनाचे चार हात झाले तर?
येसू, येसू, अगं अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ.
हो ना, हो ना. मी तर माझी धाकटी जाऊ शोधूनही ठेवली आहे.
असं? कोण बरं? आम्हाच तरी कळू दे.
अहो, आपली माई.
माई?
यमुना, भाऊरावांची कन्या.
हा हा हा.
नाही का मागे 8-10 दिवस आपल्याकडे राहून गेली ती?
वा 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 येसू, अगदी योग्य स्थळ शोधलंस. माझ्या तात्याला यमुना अगदी शोभून दिसेल बघ. आजच कोठूरला जाऊन मामांना आपला विचार कळवतो. आणि 8 दिवसांनी मामा निरोप घेऊन आले.
बाबा, येसू, अरे कुठे आहात सगळे?
अगं बाई, मामा तुम्ही?
येसू, अगं देवा पुढे साखर ठेव. मी हे पेढे आणले, तेही ठेव, घे.
मामा, काय वार्ता काय पण?
अरे तू आणि येसूनी सुचवल्याप्रमाणे तात्याचा विवाह निश्चित करून आलो आहे. भाऊराव तात्याच्या शिक्षणाचा.